आझादी का अमृत महोत्सव या काळात ही वाळोणा रामनाथमध्ये ही रोपवाटिका लावण्यात आली होती आणि सरपंच सविताताई तिरमारे यांच्या काळामध्ये ही वाटिका लावली आणि आज त्यांनी दोन वर्षामध्ये ही रोपवाटिका पूर्ण लक्ष देऊन आज फळाफुलांनी बहरून आलेली ही रोपवाटिका, या रोपवाटिकेमध्ये आपण आहोत आणि याची फार मोठी अ, काळजी या गावच्या सरपंचा व ग्राम अ, ग्रामसेवक, त्याचप्रमाणे रोजगार सेवक आणि या ठिकाणी जे ज्यांनी हे पाणी या झाडाला घातलं, उन्हाळ्यात सुद्धा पाणी घातलं, असे या गावचे किसनराव भोडसे यांनी ही बाग आज मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. आपल्यासोबत या गावच्या सरपंचा सविताताई तिरमारे आहेत. काय सांगसाल तुम्ही?
आझादी का अमृत महोत्सव निमित्त जे शासनाने आपल्याला रोपवाटिका तयार करायला सांगितली होती, त्याप्रमाणे आम्ही ही रोपवाटिका तयार केली आणि आज ही पूर्ण अम अमृतवाटिका तयार झाली. आणि या आमच्या जे आम्ही जे हे पूर्ण काम केलं ते त्याचं फळ आज आपल्याला दिसत आहे आणि छान वाटिका बहरलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही वाटिका पूर्ण ऑर्गॅनिक आहे, याला कसल्याही प्रकारचं रासायनिक खत नाही, सर्व शेणखत आहे. आणि आमच्या वाटिकेत तुम्ही यावं आणि पाहावं, फळ खाऊन जावं.
वाळोणा रामनाथ येथील ही रोपवाटिका फळा फुलांनी बहरून गेलेली आहे आणि या ठिकाणी फळंसुद्धा या झाडा झाडाला लागलेले आहे. हे फळं फुलं पाहण्यासाठी आज या ठिकाणी माजी पंचायत समितीचे सभापती गजानभाऊ डोंगरेसुद्धा आपल्यासोबत आहे. गजानभाऊ, या झाडाविषयी आपल्याला काय वाटते?
महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या वतीने ग्रामपंचायतच्या <clears throat> कर्तव्यदक्ष सरपंच सौ सविता तिरमारे यांच्या पुढाकाराने आमच्या गावातील श्रीराम मंदिर परिसरातील एक छोटीशी जागा त्या संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांनी ही जागा उपलब्ध करून दिली आणि त्या जागेमध्ये कमीत कमी आज फळाचे दोनशे ते तीनशे झाडं या ठिकाणी लावले. या दोन वर्षामध्ये या झाडाची परिस्थिती पाहिली असता अशा प्रकारचं संगोपन करून अवघ्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये एवढे मोठे मोठे झाडे या ठिकाणी झाले की त्याच्यातलं एकही झाड मेलेलं नाही. सर्व या इथं काम करणाऱ्या कामगारांनी त्यांचं संगोपन करून झाडाची व्यवस्था घेतली आणि अशाच प्रकारचं जे शासनाच्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये किंवा वृक्षारोपण ज्या ज्या ठिकाणी आपण करत आहात सरपंच साहेब, तुम्ही त्या ठिकाणी जातीने लक्ष देऊन आपल्या गावाची शोभा वाढेल, आपल्या गावाचा परिसर हिरवा स्वच्छ दिसेल अशा प्रकारचं लक्ष देऊन आपण ही योजना राबवावी.
सीताफळाला सीताफळ लागलेली आहे, त्याचप्रमाणे जांबाला जांब लागलेले आहे आणि अनेक या बागेमध्ये असे फळाचे झाडं आहेत. त्याचा म्हणजे नेमकं ते कुठल्या मार्केटमध्ये विक्रीसाठी नेणार का, याचंवालं काही बचत गटाला देणार, असं म्हणजे कशा प्रकारचं याचं आता हे करायचं, यासाठी आपल्यासोबत आहे ग्रामपंचायत कर्मचारी भगेवार साहेब. काय सांगसाल?
ही अमृत महोत्सव वाटिका, आझादी का अमृत महोत्सव, आपल्या भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, त्या निमित्ताने ग्रामपंचायत वाढोणा रामनाथ येथील सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, रोजगार सेवक आणि अ, म- महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचे मजूर यांच्यामार्फत हे रोपवाटिका फुलवण्यात आली व या फुलवलेल्या रोपवाटिकेचं आज फळ रूप फळा म्हणजे फुलापासून फळाचे रूपांतर झालं आणि सर्व सेंद्रिय असल्यामुळे याचं आम्ही सर्व याचं नियोजन या फळांचं सर्व ग्रामपंचायतमार्फत गावातील सर्व अंगण म्हणजे बचत गट यांच्यामार्फत याचं सर्व विक्री करण्याचं आम्ही ग्रामपंचायतने ठरवले आहे व त्याचमार्फत ग्रामपंचायतला या गावातील महिला महिलांना रोजगार निर्मिती होईल व त्याच्यातून त्यांना दोन पैसे मिळेल, याचं समाधान आमच्या ग्रामपंचायतला खूप लाभेल.